मा जिजाऊंचा जिल्हा म्हणून बुलढाणा जिल्ह्याची ओळख आहे. अशा बुलढाणा जिल्ह्यात देखील सध्या विधानसभा निवडणुकीची लगबग सुरू असताना जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघात लढती कशा असणार आहेत, कोणाचं पारडं जड आहे याबद्दलच व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे जळगाव जामोद. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ 2009च्या मतदारसंघ पुनर्रचनेत अस्तित्वात आला. तेव्हापासून हा मतदारसंघ भाजपकडे आहे आणि यंदा तो भाजपला कायम राखायचा आहे. यंदा मैदानात भाजपचे संजय कुटे त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून स्वाती वाकेकर तर वंचित बहुजन आघाडीचे प्रवीण पाटील अशा प्रमुख लढती होणार आहेत. संजय कुटे हे इथले आमदार आहेत. 2019च्या निवडणुकीत संजय कुटे यांनी काँग्रेसच्या स्वाती वाकेकर यांचा पराभव केला होता. आता स्वाती वाकेकर पराभवाचा वचपा काढतील की नाही हे पाहावं लागणार आहे. पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे खामगाव. खामगावात भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत पार पडणार आहे. खर तर खामगाव हा काँग्रेसचा बालेकिल्ला, मात्र 2014च्या निवडणुकीत भाजपचे ज्येष्ठ नेते भाऊसाहेब पुंडकर यांचे चिरंजीव आकाश पुंडकर यांनी 15 वर्ष आमदार राहिलेल्या दिलीप कुमार सानंदा यांचा पराभव करत निवडणूक जिंकली. मात्र आता भाजपचा पराभव करून काँग्रेसचा झेंडा फडकवायचा या हिशोबाने सानंद तयारीला लागल्याचं पाहायला मिळते. वंचित मैदानात नसल्यामुळे यंदा काँग्रेस विरुद्ध भाजप अशी थेट लढत इथं पार पडणार आहे. त्यामुळे आता नेमका इथला कौल कुणाला हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. पुढचा मतदारसंघ चिखली. चिखली मतदारसंघात देखील काँग्रेस विरुद्ध भाजप असाच थेट सामना होण्याची चिन्ह आहेत. भाजपच्या श्वेता महाले आणि काँग्रेसचे माजी आमदार राहुल बेंद्रे यांच्यात लढत होणार आहे. सध्या श्वेता महाले यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं बघायला मिळतंय. मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघ हा गेले अनेक वर्ष शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. हा मतदारसंघ देखील राखीव आहे. 2009 पर्यंत प्रतापराव जाधव तर त्यानंतर आतापर्यंत संजय रायमुलकर यांनी या मतदारसंघावर शिवसेनेचा झेंडा फडकवलाय. सलग 3 वेळा संजय रायमुलकर निवडून आलेत. आता ते चौकार मारण्याच्या तयारीत आहेत. मात्र शिवसेनेत बंड झाल्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदेंना साथ दिल्यानं शिवसेनेवर प्रेम करणारे अनेक नागरिक दुखावले गेल्याचं सांगितलं जातं. शिवसेनेचे संजय रायमुलकर विरुद्ध उद्धव ठाकरे गटाचे सिद्धार्थ खरात विरुद्ध वंचित बहुजन आघाडीच्या ऋतुजा चव्हाण आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे भैयासाहेब पाटील असा सामना इथं रंगणार आहे. सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात अजित पवारांसोबत गेलेले विद्यमान आमदार राजेंद्र शिंगणे हे विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा शरद पवारांकडे आले आणि त्यांना शरद पवार गटाकडून उमेदवारी देण्यात आली. खरं तर ही गोष्ट मतदारसंघात अनेकांना रुचली नसल्याचं पाहायला मिळते. याचं कारण म्हणजे राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर राजेंद्र शिंगणे यांनी अजित पवारांना साथ दिली होती. त्यानंतर राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात त्यांच्या पुतणी गायत्री शिंगणे यांना उमेदवारी देण्यात येईल अशी शक्यता असताना मात्र ऐनवेळी राजेंद्र शिंगणे यांना उमेदवारी दिल्यानं नाराज झालेल्या गायत्री शिंगणे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरल्याचं पाहायला मिळते. शिंदे गटाकडून शशिकांत खेडेकर हे मैदानात असतील तर मनोज कायंदे हे देखील मैदानात आहेत. पुढचा आणि शेवटचा मतदारसंघ म्हणजे मलकापूर. या मतदारसंघात स्वातंत्र्यानंतर भाजपचंच वर्चस्व राहिले. गेल्या 4 वेळेत या मतदारसंघातून आमदार राहिलेले चैनसुख संचेती हे भाजपचे ज्येष्ठ नेते.
पण 2019ला त्यांचा पराभव करत काँग्रेसचे राजेश एकडे निवडून आले. त्यामुळे भाजपचा बालेकिल्ला असलेली मलकापूर विधानसभा जागा काँग्रेसने जिंकल्यानंतर ती परत घेण्यासाठी इथं भाजपनं कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत होणार आहे. चैनसुख संचेती विरुद्ध राजेश एकडे अशी लढत इथं पाहायला मिळणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघातील या निवडणुका अशा आहेत, इथल्या लढती अशा होणार आहेत. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, कोणता उमेदवार कोणत्या मतदारसंघात आमदार म्हणून निवडून येईल? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.